माझे मार्गदर्शक, सहकारी मित्र, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते यांनी आज मोठ्या जल्लोषामध्ये एका मित्राचा सत्कार सोहळा त्या ठिकाणी केला. त्यांचे दिलीप बापू धोत्रे, जाधव साहेब, सुपेकर साहेब, आमचे वस्ताद, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष शशिकांतजी पाटील साहेब, मासाल साहेब, आता सर्वच दत्तासिंहजी राजपूत साहेब, उपस्थित सर्व हेमंत असतील, सर्व उपस्थित आमचे या गल्लीत लहानाचा मोठा झालो आणि सगळेच माझे सहकारी मित्र, तरुण, वडीलधारी, ज्येष्ठ, आमच्या अण्णाचे वडील मांडवे काका, सगळे म्हणजे सगळेच आमचे सर्व सहकारी. खरंच आपण आमदार झालो, परंतु आमदार होत असताना सत्कार असंख्य होतात, परंतु घरचा सत्कार आणि गल्लीचा सत्कार ह्याला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. आप्पा तुम्हाला माहीत आहे माहीत नाही, पण माझं घर इथं आहे, त्यामुळं त्या गल्लीतच मी लहानाचा मोठा झालो. म्हणजे ह्या गल्लीत ह्या रस्त्यावर गोट्या खेळल्या आणि आता आमदार म्हणून सत्कार घेतो. ह्या गल्लीत इटी दांडू खेळलो, सुरपाट्या खेळलो, सगळे लपंडाव खेळ खेळलो, सगळ्या दोस्त मित्र सगळे एकत्र गणेश मंडळ बसवलं. मला एक किस्सा म्हणून जयस्वाल साहेब असा, मी इथं गणेश मंडळ बसवलं होतं आणि माझ्या गणेश मंडळाच्या पूजेला त्यावेळेस बापूंनी यावं म्हणून बापूकडे हेलपाटे मारायचे. म्हणजे त्यावेळेस आमच्या याला एकाने 51 रुपये 101 रुपये वर्गणी दिली, म्हणजे लय मोठा माणूस असायचा आणि बापू तेव्हा आम्हाला वर्गणी द्यायचं, त्यामुळं बापू पूजेला कशी यायचं अशा पद्धतीचं सुरुवात शून्यातनं केली. या गल्लीत लहानाचा मोठा झालो, खूप आठवणी या गल्लीशी माझ्या आहेत, पंढरपूरकरांशी सगळ्या आठवणी आहेत आणि आपल्या सगळ्याच्या प्रेमावरती गाव जरी देगाव असलं तरी राहायला मात्र पंढरपुरात लहानाचा मोठा झालो, शाळा इथं शिकलो आणि सगळ्याचं प्रेम या गल्लीतल्या प्रत्येकाबरोबर, म्हणजे नुसतं या गल्लीतल्या प्रत्येकाच्या घरात त्या ठिकाणी मी मोहिते काकूच्यात जेवायला जायचो आणि निम्मं जेवायचो, मांड अण्णाच्यात निम्मं जेवायचो, पांडुमामाच्यात थोडं जेवायचो, पलीकडं नानीच्यात जेवायचो. अख्ख्या गल्लीत मी कुणाच्यात बी आमच्या घरची म्हणायची ही काही येत नाही, मी सगळ्याच्यात जायचो, संतोषच्यात जायचो, तिकडं मागं त्या अण्णा चौगुले होता त्याच्याकड, कुठं बी काय आपलं सगळ्याबरोबर असायचं. तिकडं ज्ञानू शेळके असायचा. प्रत्येकाशी एक लहानाचा मोठा झालो, सगळ्याची दोस्ती आयुष्यभर टिकवली आणि त्या दोस्तीत कधीही आजपर्यंत अंतर येऊ दिलं नाही. आणि त्याचीच पोचपावती म्हणून आज माढा मतदारसंघातल्या तमाम जनतेला त्या ठिकाणी एक तुम्ही गल्लीकरांनी त्या ठिकाणी मला घडवलं. माझ्या जडणघडणीत तुमचा सगळ्याचा मोलाचा वाटा आहे आणि म्हणून माढा मतदारसंघातल्या मतदारांनी तुम्ही दिलेला एक सुज्ञ माणूस त्या ठिकाणी स्वीकारला आणि त्या ठिकाणी आमदार म्हणून आपल्या समोर सत्काराला उपस्थित राहता आलं. आपल्या सगळ्याच्या आठवणी, प्रेम हे आयुष्यभर असंच राहतं. मी नेहमी गल्लीत आलो की कधी कधी असा इकडून जातो का तर परत त्या आठवणी जाग्या होतात. आणि वडील असायचे, सगळ्या गल्लीत दरारा असायचा. गल्लीतनं तो डबल टिबल माणूस कोण गेला तर त्याला विचारायचे तू कोण आहे, कुठला आहे, कोणाकडे आला आहे. आणि मग त्यांचा ह्या गल्लीतल्या सगळ्याशी एवढा जिव्हाळा होता की रोज त्या ठिकाणी असंख्य लोक त्यांच्याशी गप्पा मारायला यायची आणि मग सगळ्यांच्याच माध्यमातून मार्गदर्शन व्हायचं. आणि वडिलांचं विशेष प्रेम माझ्यावरती होतं. मी त्या दिवशी बापू मी किस्सा देखील सांगितला की मला एक वडील म्हणून एखाद्या मुलाच्या मागं उभा राहताना साहेब काय भूमिका असते. मी 2002-3ला, 2002ला शाळा शिकत नाही असं वडिलांच्या लक्षात आलं आणि त्यांना वाटायचं वकील करावं, वकील व्हावं असं वाटत असताना ही काय वकील होईल आणि शिकल असं वाटेना. वडिलांना मला राजकारणात आवड. धवलसिंह मोहिते पाटील त्या ठिकाणी देगावला शेतकरी मेळावा घेतला. त्यावेळेस भारत नाना, कल्याणराव काळेसाहेब असे सगळा मोठा मेळावा घेतला. भाषण बिषण केल्यावर वडिलांच्या लक्षात आलं ह्याला आता पुढारपणाची आवड आहे. वडिलांनी पोराच्या पाठीशी कसं राहावं त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. माझ्या वडिलांनी त्यावेळेस काही जण राजकारणात जात असताना नको म्हणतात, वाईट असतं, किंवा करिअर करताना मुलाला इंजिनियर व्हायचं असतं आणि डॉक्टर व्हा म्हणतात, एखाद्याला डॉक्टर व्हायचं असतं त्याला वकील व्हा, एखाद्याला प्रोफेसर व्हायचं असतं. तर माझ्या बाबतीत माझ्या वडिलांनी निर्णय घेतला, याला राजकारणात आवड आहे. वडिलांनी मला चांगलं आठवतं, आज देखील ती मी शर्ट जपून ठेवले. सोलापूरला गेल्यानंतर पार्क चौकात त्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील होते. विजयदादांनी पार्क चौकात कपडे घेतल्यावर वडील त्या ठिकाणी गेले आणि विजयदादांनी ज्या ताग्यातनं कपडे आणले त्यातले 2 शर्ट मला आणले.
आणि मला घरी आल्यावर सांगितलं हो की तुला विजयदादा जे कपडा ताग्यात घालते त्या वेळेचा त्यावेळेची किंमत ती असेल ना, त्या याचा आणला आणि सांगितलं तुला आता आमदार व्हायचं 2003ला. तो दिवस माझ्यासाठी. आणि त्या 2003 नंतर वडील गेले 3 वर्षाने आणि 21 वर्ष मी रात्रीचा दिवस केला तो शब्द पाळण्यासाठी. की माझ्या वडिलांनी माझ्या पाठीवर हात टाकला आणि ते बोलले होते की आमदार. आणि मग राजकारणाची आवड होती, पण त्याच्या पाठीशी वडिलांनी कसं उभं राहावं आणि त्याला कसं प्रोत्साहन द्यावं त्याचं एक उदाहरण माझे वडील म्हणून आपल्या सगळ्या. आणि त्यांचीच त्या ठिकाणी मग मी ग्रामपंचायत निवडणूक लढलो. ग्रामपंचायतच्या निवडणुकीत त्या ठिकाणी 2005ला विजयी झालो. त्यानंतर वडिलांचं छत्र गेल्यामुळं मी राजकारणातनं बघ राहिलो. 2022ला विठ्ठल कारखान्याची निवडणूक लढलो आणि ते त्या ठिकाणी शेतकरी राजांनी मला 2200 ते 2700 मतांना निवडून दिलं. त्या नेतृत्वाखाली कारखाना सुरू झाला आणि आत्ता विधानसभेला या ठिकाणी मला मोठ्या मताधिक्यानं म्हणजे 30 वर्षाची सत्ता 9 ऑगस्टला ठरलं तिकडे उभं राहायचं. 30 वर्षाची सत्ता 3 महिन्यात 30,000 पाडली. आणि मग खरा तो आनंद माझ्या आयुष्यात मला बापू योग असा आला की 3 निवडणुका लढलो. पहिली ग्रामपंचायत त्या निवडणुकीत यश आलं, कारखान्याची लढलो त्यात यश आलं आणि आत्ता विधानसभेची लढलो त्यात यश आलं. मध्ये 2 निवडणुका, 2-4 निवडणुका झाल्या, पण त्यात मी उभा नव्हतो, मी माझ्या नेतृत्वाखाली निवडणूक झाली, त्यात मात्र त्या ठिकाणी अपयश आलं. परंतु मला मतदार राजांनी त्या ठिकाणी प्रत्येक वेळी मला मतदान रूपी आशीर्वाद आणि सर्व डोक्यावरती हात ठेवला. कालच्या निवडणुकीत तर बापू तुम्ही माढ्या मंगळवेढ्यात गुंतला होता, पण इकडं मला पांडुरंग परिवार माझ्या विरोधात, विठ्ठल परिवारातलं सगळं नेतृत्व विरोधात, आणि जी नको होतं जिल्ह्यातलं त्या 3500च्या धपक्यान सगळी एक होती
विरोधात ते सगळे एक कार्यकर्ते.
आणि सगळी एक होऊन ह्याला कसं थांबवायचं ह्याच्याशिवाय दुसरा काही त्या ठिकाणी प्लॅन नव्हता. आणि मग सातत्यानं कोण उघड कोण आतनं मला त्या ठिकाणी कसं थांबवता येईल यासाठी प्रयत्न करत होते. पण ही निवडणूकच जनतेनं हातात घेतली आणि माढा मतदारसंघातल्या खरं तर 78 गावातल्या लोकांचं मानावं तेवढं आभार कमी आहे, कारण त्या लोकांनी जी मोठी गाव आहेत, टेंभुर्णीसारखं गाव लीड आहे, त्या ठिकाणी मोडलिमसारखं गाव लीड आहे, आरणसारखं गाव लीड आहे आणि माढा मतदारसंघातलं माढा शहर, हे माढा शहर प्रतिस्पर्धी दोन उमेदवार होते. त्यातला जो रणजित शिंदे होता त्याला तर हजाराच्या आत गुंडाळलं गावानं आणि तिथल्या नगराध्यक्षांपेक्षा आपल्याला 1000 मतं जास्त. त्या गावानं 2000चं लीड दिलं शहरानं. म्हणजे वैशिष्ट्य असं होतं की 78 गावांनी लीड दिलं, 78 गावातनं 700 मताचं लीड आलं. पाचव्या फेरीलाच समोरची पार्टी गेली निवडून आणि 5 फेऱ्यात त्यांना अपेक्षित होतं 20,000चं लीड आणि 5 फेऱ्यात आपल्याला 800चं लीड आलं त्यांच्या गावाने. आणि ज्यावेळेस पंढरपूर तालुका लागला 13व्या पिढीला, पहिली पेटी फुटली कानापुरी 800चं लीड, उंबरं फुटलं 1000चं लीड, म्हणजे बारका धडकाच नव्हता. आणि करकंब 3500 लीड, देगाव 2800 लीड, सुस्त 1200, पटवर्धन कुर्ली 1200 आणि यांचं 400 500 आणि सगळ्या तालुक्यात लक्ष लागलं होतं ते बोशावर. बोशानं 550 लीड. एक नेता तर इतका गळा फाडत होता वाडी कुर्लीचा, त्याच्या गावात बी लीड. म्हणजे सगळे नेते त्या ठिकाणी ओरडून कोकलून राहिले, पण जनतेनं मात्र त्या ठिकाणी मला साथ दिली आणि निवडणूक जनतेनं हातात घेतली. या निवडणुकीत देखील विरोधकाचा मुद्दे वेगळे असायचे, निवडणूक वेगळी असायची, परंतु या निवडणुकीमध्ये यश हे सामान्य माणसाने त्या ठिकाणी रात्रीचा दिवस केला आणि जे गेले 3 महिने रात्रंदिवस पळत होती आणि ज्यांनी त्या ठिकाणी मला लोकांमध्ये पोचवलं आणि मी कसा आहे आणि त्या माध्यमातून मतदान मिळवून दिलं आणि म्हणून हा यश संपादन झालं. हे यश मी माझ्यासाठी रात्रंदिवस आबदणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना समर्पित करतो आणि हे यश असं आगळंवेगळं आहे. ह्या यशामुळं त्या ठिकाणी आपल्या देगावचा मान वाढला, तालुक्याचा मान वाढला, आपल्या गल्लीचा मान वाढला, आपल्या पंढरपूरचा मान वाढला आणि राज्यामध्ये जायंट किलर म्हणून 30 वर्षाची सत्ता त्या ठिकाणी एका बाजूला सारण्याचं यश आलं.
शूटिंग करतोय, शूटिंग 5 मिनिटात करतो.
या निवडणुकीत काही गोष्टी पिपाणी चिन्ह होतं दुसरं, त्यानं 5000 मतं घेतली.
अभिजीत पाटील 3 उभा केलते, त्यांनी मतं घेतली. आणि विशेष असं की माळशिरस तालुक्यातून थोडं 13-14 हजार 15 हजार लीड यायचं, ती 3 हजारावर आलं. तिथे एक 10,000 आणि हे 10-11 हजार, म्हणजे 20,000 अजून आपल्या अपेक्षित होतं, 50 निवडून यायचं. पण त्या ठिकाणी काही झाल्या, पण 30,000चा मताधिक्य त्या ठिकाणी मोठं मिळाल्यामुळं बापूंनी जी मनात शंका आली ती माझ्या बाबतीत चालली नाही, कारण ती थोडक्या टप्प्यात होता विषय आणि आपण मात्र मोठ्या ह्याच्यात गेलो. जनतेनं निवडणूक हातात घेतली आणि मला या निवडणुकीत खूप काही शिकायला मिळालं. खूप लोकांनी स्वतःहून रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी तरुणांनी विशेषतः माझ्या पाठीशी उभा राहिले. मला आठवतंय त्या निवडणुकीत शेवटचे 4 दिवस तर सोडूनच द्या, पण मी 3 महिने 100 ज्या दिवशी 9 ऑगस्टला ठरलं तिथून आत्तापर्यंत मला या 2-4 दिवसात मुंबईला गेल्यावरच ठीक होतं, नाहीतर तुम्हाला सांगतो मी एकही दिवस 3 तास 2 तासावर झोपलो नाही. आणि कित्येक गावात एवढा पळून सुद्धा मला आठवतंय आव, नांदूर, सुगाव बोस आणि पेह या 4 गावात सभा किती वाजता घेतल्या माहिती आहे मी? दिवस रात्री 10ला मुदत संपायची आणि गाव संपायची. सभा रात्री 11ला, 1ला, 2ला, रात्री 3ला माणसं झोपायची, जाऊन बसायची. आम्ही रात्री 3 वाजता बैठक घेतल्या. इतकं लोकांनी प्रेम दिलं, म्हणजे रात्री 2 वाजता सुद्धा लोक त्या ठिकाणी बसायची आणि त्या ठिकाणी सभा रात्री आम्ही माईक बंद करून आपलं त्या ठिकाणी घ्यायचो.
प्रेम.
इतका प्रतिसाद मिळाला आणि इतकं लोकांमधून शिकायला मिळालं. मला या निमित्तानं ज्या असंख्य हाताने आपल्या पंढरपूरकरातल्या 22 गावं असतील, 15 गावं असतील, तिकडं सांगोल्याची 17 गावं, मोहोळची, ही सगळी लोकं तिथं 2-2 महिने झालं राहायला होती. जाऊन तिथं राहून रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी लोकांमध्ये पोचवलं आणि शेवटच्या माणसाला मतदान पेटीवर आणून त्या ठिकाणी यश संपादन करून दिलं. हे यश हे सगळ्या तालुक्याचं आहे, विठ्ठल कारखान्याच्या सर्व सभासदांचं आहे. आणि आता बापू अधिकृत विठ्ठल परिवाराचा नेता आपण,
ठीक खरं आहे.
कारण हे मलाच म्हणायचे याचा काय संबंध. विठ्ठलच्या सभासदांनी विठ्ठलचा चेअरमन केलं आणि विठ्ठलच्या चेअरमनला आता लोकांनी आमदार देखील त्या ठिकाणी केलं.
केलं.
आणि मला या निवडणुकीत खूप काही शिकायला मिळालं. आपण बघितल्या निवडणुका खूप होतात. निवडणुकीत अण्णा आमदार होते, अण्णांच्या नंतर अण्णा चेअरमन झाले कारखान्याचे आणि मग अण्णांनी त्या ठिकाणी विधानसभेतनं उभारले नाहीत आणि कारखान्याची धुरा सांभाळली. परत आपल्याला माहिती आहे, राजाभाऊ पाटील साहेब उभा राहिले, वसंतदादा काळेसाहेब उभा राहिले, यशवंतभाऊ पाटील साहेब उभा राहिले, त्यानंतर राजूबापू उभा राहिले, त्याचबरोबर कल्याणराव काळेसाहेब उभा राहिले, भगीरथदादा उभा राहिले आणि त्या ठिकाणी भारतनानानंतर त्या ठिकाणी मला यश त्या ठिकाणी सामान्य लोकांनी दिलं. 2004ला बापू नाना आणि बापू उभा राहिले म्हणून दुसऱ्याचा फायदा झाला आणि ही लोक आपल्याच परिवारातली मला सांगायला आली म्हणून मी म्हणलं ठीक आहे, मी रिस्क घेतो. आणि मग 1.5 वर्ष मंगळवेढा पंढरपूरला तयारी केलेली, मी तिकडं गेलो आणि त्या बाजूला जाऊन त्या ठिकाणी तिकडचा अंगात कला पाहिजे, फड कुठला बी असला तर कुस्ती मारता आली पाहिजे. पंढरपूरला असतो तर ह्याच्यापेक्षा जास्त मतानं आलो असतो. परंतु ह्या सगळ्या ह्याच्यातनं त्या ठिकाणी निवडणूक लढलो, निवडणुकीतनं लोकांनी खूप मोठी साथ दिली आणि यामध्ये आपल्याला सगळ्या तमाम लोकांनी जे शब्द दिलेत ते शब्द पूर्ण करण्यासाठी आता विठ्ठलाचा आशीर्वाद आहे, ते ताकद देईल, शक्ती देईल. मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो की मी अभिजित आमदार झाला म्हणजे दिलीप बापू आमदार आहेत, तो बसलेला प्रत्येक माणूस आमदार आहे. ज्याचं काय काम पडेल त्या ठिकाणी आम्ही बापू त्या ठिकाणी सार्थपणे आपलं काम सगळं सोडवू. उद्या धरून चाला काही जण लोक अफवा सोडतील. आता मला सांगा, एखाद्या पॉलिटिशियनला काम आहे किंवा एखाद्या तहसीलदारकडे काम आहे पंढरपूरच्या, आणि मी जर फोन केला असं असं काम करायला तर ती म्हणणार आहे तुम्ही माढ्याचा आमदार आहे, त्याला मग मग पुन्हा. त्यामुळं आमदार कुठलाही असला तर काम हे मात्र तुमचं करायला काय. आणि माढा मतदारसंघातला आमदार असलो, आता मंगळवेढ्याचा आमदार इथलं करतोय म्हणल्यावर मला माढ्यात मी पंढरपूरचा जाईल. त्यामुळं आपली कामं कोणीही काही काळजी करू नका, त्या ठिकाणी आम्ही सोबत आहोत. आत्ताच यांनी एक सूचना मांडली नगरपालिकेची, मी तर त्या दिवशीच छत्रपती शिवाजी महाराज चौकात सांगितलं की उद्या ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी भूमिका घेतली पंढरपूरबद्दल विजन, पंढरपूरच्या सर्वांगीण विकासाचा अजेंडा त्या ठिकाणी आजपर्यंत कोणी मांडला नाही, मी मांडत सातत्यानं आलो आहे आणि लोक त्याला साथ देतील. आणि उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील मला खात्री आहे की बापू आपण उद्याचं अधिवेशन संपलं माघारी आलो की आपण काय करू, वार्ड वाईज प्रत्येक वार्डातली एक 100 लोक आहेत चहा प्यायला जाऊ.
किती वार्ड आहेत तेवढ्या प्रत्येक वार्डात 100-100 जण या गावात घरी जर चहा प्यायला गेलो तर तेवढी मतच फिट झाली, प्रचारच झाला. आणि आता ही काय आमदार नाही, ती ही आजी माझी म्हणूनच येणार आहे, आपण चालू म्हणून जाणार आहे. आणि होय गे.
सुरुवात आमच्यापासूनच करा.
आणि त्यामुळं उद्याच्या निवडणुकीत मला खात्री आहे पंढरपूर शहर जसं माढा मतदारसंघातल्या लोकांना त्या ठिकाणी विश्वास बसला तसं माझं हे तर गाव आहे, लहानाचा मोठा झालो आहे, नक्की लोक साथ देतील. आणि ज्यांच्याकडे 40-40 वर्ष त्या ठिकाणी सत्ता आहे त्यांनी मात्र शहराचं काय केलं आहे हे आत्मपरीक्षण करण्याची ही पुढची निवडणूक असणार आहे. जानेवारी महिन्यात मला वाटतं की निवडणुका लागतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका. या निवडणुकीत आपल्याला सगळ्याला पुन्हा एकदा हा झेंडा हातात घेऊन आपल्याला या शहराच्या सर्वांगीण विकासाचा विचार करून आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करायचं, जे आपल्या मनामध्ये रोजगार निर्मिती करायची असेल, रस्ते असतील, गटारी असतील, आपली उद्यानं असतील, जे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न पुढच्या काळामध्ये आपण सोडवण्यासाठी नक्की वाटचाल करूया. मला या निमित्तानं बापू आणि मी गेले 20-25 वर्षे एकत्र आहे. आज तुम्हाला पण माहिती आहे किती तर जण येतात जातात. बापूला सांगायचो, बापू त्यांचं काय खरं नाही, मीच खरा आहे, मीच खरा आहे. पण बापूंना अनुभव घेतल्याशिवाय काय आमचं ऐकलं नाही. आणि खरं ते खरं आणि खोटं ते खोटं, दूध का दूध पाणी का पाणी झालं. आता मला खात्री वाटती की आता बापू त्यांचा अनुभव घ्यायला जाणार नाही. कितीही साहेब झालं तर मी बापूशी संबंध काय मात्र कमी होऊ दिला नाही. बापून दुसऱ्या दिवशी भाषण केलं, मी संध्याकाळी फोन करा बापू म्हणे, आमचं दोघांच दोस्ती मात्र कायम ठेवली. राजकारणाच्या पलीकड नातं जपलं. बापूचं घर माझं घर, एकमेकाचे जे ऋणानुबंध आहेत हे कायमस्वरूपी राहतील आणि ते राहण्यासाठी पुढच्या काळात बापू मगाशी जसं आता बापूंनी सांगितले की एकत्र करू, त्यामुळं आता काय अडचण नाही, एकत्र आपण सगळे करूया. आणि उद्याची निवडणूक ही त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या विचाराचा त्या ठिकाणी नगरपालिकेची सर्व लोक येतील आणि त्या माध्यमातून आपल्याला अपेक्षित विकासाची आपण अजेंडा राबवूया, विजन घेऊया आणि आपण सगळेजण त्यासाठी साथ द्याल. मला गल्ली म्हणून आता पांडुमामा आलेत, लहानपणापासून त्यांच्यासोबत राहिलो, बघितलंय की आज पांडुमामा आमदार म्हणून त्या ठिकाणी तुमचा एक मुलगा उभा आहे आणि त्याला आज आपण सगळेजण आशीर्वाद द्यायला आलात. बापूंनी माझा मान सन्मान केला, एवढा मोठा सत्कार केला, त्याबद्दल बापू, बापूंचे सर्व परिवार, मनसे आणि माझ्यासमोर बसलेले सर्व माझे जीवस्य सर्व वडीलधारी ज्येष्ठ यांचे आभार मानतो. आपलं सर्वांचं प्रेम आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्या पाठीशी राहावा. आणि मी एवढं आपल्याला खात्रीनं सांगतो, कुठलीही काही अडचण आली निम्म्या रात्री त्या ठिकाणी आम्हाला हाक मारा. मी असेल, बापू असेल, आपल्या कायम सातत्यानं आपल्या सेवेत असो. आम्ही कुठल्याही बाबतीत त्या ठिकाणी गरज पडेल त्या ठिकाणी आम्ही तुमच्या पाठीशी उभा असू. आपला कुठलाही प्रश्न असेल तर त्या ठिकाणी कुणाच्याही दारात जायची वेळ तुम्हाला येणार नाही. आम्ही सक्षमरित्या तुमच्या बाबतीत काम करूया, कारण कुणाच्या दारात जायला ते आमदार नाही, त्यामुळं आपणच त्या ठिकाणी सत्तेत आहे. त्यामुळं कुणाच्या दारात जायची काय भानगड करू नका. आम्ही त्या ठिकाणी सक्षम आहोत. आणि उद्याच्या काळामध्ये बापू, आम्ही आणि आपले सर्व सहकारी आपण एक चांगला विचार या शहरात, आपल्या भागात त्या ठिकाणी करूया. आपल्या सर्वांगीण विकासासाठी आपली सर्वांची साथ मला कायमस्वरूपी मिळेल. मला या ठिकाणी आपण सर्वांनी बोलवलं, मान सन्मान केला आणि मी मगाशी बोललो तसं खूप मोठे सत्कार आयुष्यात मला त्या ठिकाणी अनुभवायला मिळाले. पण गल्लीतला, ज्या गल्लीत मी लहानाचा मोठा झालो, जिथं मी खेळलो बागडलो, त्या सगळ्या माझ्या आपल्या माणसाकडनं जो घरचा सत्कार होतोय त्याचं मोल हे दुसऱ्या कशात येऊ शकत नाही. आपल्या सत्काराचा नम्रपणे स्वीकार करतो आणि आपल्या शुभेच्छा, आपले आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्या पाठीशी राहावे एवढी विनंती करून.